मोरगाव अर्जुनी विधानसभा क्षेत्रातील माजी जिल्हा परिषद सदस्य किरणताई कांबळे यांनी आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने भेटीगाठी व दौरे सुरू केले असून GONDIA जिल्ह्याच्या मोरगाव अर्जुनी तालुक्यातील प्रत्येक जिल्हा परिषद क्षेत्रातील एका गावामध्ये संगीतमय ऑर्केस्ट्राचे आयोजन केले. या माध्यमातून नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश तसेच गावातील तरुणांचा उत्साह वाढावा, त्यांना सहकार्य व्हावे या हेतूने ऑर्केस्ट्रा आयोजित करण्यात आला. काल मोरगाव अर्जुनी शहरातील अर्जुनीचा राजा या गणेशोत्सव मंडळाच्या जवळ या ऑर्केस्ट्राच्या 10 दिवसीय कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. यावेळी किरणताई कांबळे यांनी शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी मी आंदोलन करणार असल्याचेही माध्यमांशी बोलताना सांगितले.
नाही, संकल्पना हीच आहे की आपले जे मंडळ आहेत त्याचे जे सदस्य असतात ते तरुण मुलं असतात आणि ते पण समाजकार्य करत राहतात, कारण की आपल्या इकडे तरुण मुलांना तेवढं पाहिजे तसं काही काम नाही आहे आणि समाजकार्य करत असतात. तर माझी पण अशी इच्छा आहे की त्यांना थोडंसं सहकार्य करावं आणि त्याच माध्यमातून आम्ही हा एक समाजकार्याचाच आमचा विषय होता आणि समाजकार्य व्हावं यासाठीच आम्ही हे आमच्या ऑर्केस्ट्राचे खरं सांगायचं म्हणजे ना, आमच्या विधानसभेतून ह्यावेळेस लोकांचीच मागणी आहे की महिलाला तिकीट द्यावी आणि लोकांचीच अशी इच्छा असल्यामुळे त्यांच्या इच्छेला मान देऊन किंवा अपेक्षा आहे की ह्यावेळेस विधानसभा आपली महिलांना जावी आणि म्हणून मी मैदानात उतरलेली आहे. नाही, आता ते 2 दिवस जो पाऊस आला, खूपच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. सगळीकडे पाणीच पाणी दिसत आहे, म्हणजे जमीन नाहीच्याच बरोबर. तर आमचं असं म्हणणं आहे की ज्याप्रमाणे लाडक्या बहिणीला त्यांच्या खात्यावर पैसे आले, त्याचप्रमाणे जे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई लवकरात लवकर त्याच्या डायरेक्ट खात्यावर द्यावी अशी आमची सरकारकडून अपेक्षा आहे. नाही, मी काँग्रेसमध्ये आहे तर काँग्रेसमधूनच लढेन. नाही, पक्षांनी जे काही ठरवलं ते आम्हाला मान्य आहे. नाही, आता शेतकऱ्यांना जर त्यांची भरपाई नाही मिळाली तर तुम्हाला खरं सांगते, 2 दिवसाआधी आम्ही ठिय्या आंदोलन घेतलेलं आणि त्यामध्ये आम्ही असं सांगितलं की जर शेतकऱ्यांना जर त्यांचा लाभ नाही मिळाला किंवा त्यांना जर पैसे नाही मिळाले तर आम्ही ते मोठं आंदोलन घेणार आहोत.